मागील अठरा वर्षापासून उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघात सामाजिक चळवळीत सक्रिय असलेले सासूरचे भूमिपुत्र असलेले अशोक राजे सर्वदे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत नमस्कार सर आपलं स्वागत नमस्कार, नमस्कार सर आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहात आपण कुठल्या पक्षाकडून इच्छुक आहात मी महाविकास आघाडीचे घटक पक्ष असतात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाकडून इच्छुक आहे आपण मागील किती वर्षापासून राजकारणाशी आपला प्रत्यक्ष प्रत्यक्ष संबंध आला तर मी जवळपास नोकरीच्या अगोदर मी चळवळीमध्ये अठरा वर्षे काम केलेलं आहे आज माझ्या जवळचे तरुणाई आज त्या वयविरुद्ध व वयामध्ये आलेली आहे आणि त्यामुळं ह्या चळवळीचा अनुषंगानं चळवळ सामाजिक आणि राजकारण ह्याला अटॅचमेंटच आहे त्या पद्धतीनं या तालुक्यातल्या सगळ्या राजकीय माध्यमवर पुढाऱ्यांशी माझ्या अतिशय जवळचे सलुक्याचे संबंध आहेत आणि चांगले संबंध आहेत माझे आपल्या कुटुंबाला काय राजकीय वारसा होता का माझ्या कुटुंबाला कसला राजकीय वारसा नाही तर माझे वडील शेतमजूर होते मी शेतमजुराचा पाडले आपली कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे माझे दोन मुलं आहेत मुली आहेत माझ्या दोन मुली एक पत्नी आहे बस भाऊ भाऊ माझे चार भाऊ आहेत मग ते कुठल्या आहेत कायच नाही सगळे आपले शेतमजूर आहेत आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कुठले मुद्दे घेऊन उतरू इच्छिता येणाऱ्या विधानसभेमध्ये मी विकासात्मक मुद्दे तरुणा यांच्या हाताला रोजगार देणे हे माझ्या निवडणुकीची पहिली प्रायोरिटी असेल पहिली त्यानंतर या तालुक्यामधला भ्रष्टाचार हा भ्रष्टाचार कशा पद्धतीनं केलेला उखडून काढणे दुसरी प्रायोरिटी आपल्या कालखंडात होणारे काम हे आजरामार राहतील पवार पवारसाहेबांचं नाव त्या पत्रकार परिषद तेवढ्यासाठीच घेतलं तीस वर्षानंतरही रस्ते मजबूत आहेत त्याला क्वालिटी मेंटल म्हणतात ती नैतिकता त्या करणाऱ्यांची पाहिजे आणि करून घेणाऱ्यांची पाहिजे तशी या तालुक्यामध्ये दिसली नाहीत पंधरा वर्षामध्ये ते मी मोडून काढेन ते जर समजा उभाटा पक्षानं आपल्याला संधी नाही दिली तर आपली भूमिका काय राहील उभाटाने जर आम्हाला संधी नाही दिली आमचा दावा एवढाच आहे की ते तेवढं आव्हान स्वीकारू शकत नाहीत रिझल्ट डोळ्याला दिसत असताना तो अपघाती निर्णय आदरणीय नेते घेऊ शकत नाहीत स्थानिकच्या नेत्यांनी जरी त्यांनी डायव्हर्ट केलं किंवा त्या पद्धतीने केलं तर त्यांनी सर्वे ठेवलेला आहे त्या सर्वेमधून जे नाव येईल तो योग्यच नाव येईल त्या नावाला त्यांनी समर्थी देतील आणि त्या उपरबी आम्हाला स्पेशल त्याच्यातून समजा आमचं नाव जरी खाली असेल तर माझी ही उमरग्याची मागणी उमरग्याच्या स्तरावर नसून राज्याच्या स्तरावर माझी मागणी आहे राज्याच्या स्तरावर आमच्या समाजाची की आम्हाला न्याय द्यावा त्या संदर्भात आम्ही मागणी वरिष्ठाकडे ठेवलेली मागील पंधरा वर्षात जी काही विकास कामे झाली त्या संदर्भात आपण समाधानी आहात का काम केल्याच्या नंतर चुका होतात हे मला मान्य आहे काम केल्याच्या नंतरच चुका दिसतात हे मान्य आहे पण सगळ्या चुका दिसणं ठीक आहे ना ऐंशी टक्के त्या ठिकाणी चांगला असावं वीस टक्के ते, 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 ते चालत राहते पण वीस टक्के खराब त्या ठिकाणी चांगलपणाच्या गोष्टी जर आपण करत गेलो तर मूर्खात काढतील म्हणजे आपण समाधानी आहात का नाही बिलकुल नाही ओके आता सध्या जी महाराष्ट्र राज्यात सर्वाधिक चर्चेली जाणारी योजना आहे लाडकी बहिणी योजना या संदर्भात आपलं मत काय आहे मी परवा बँकेमध्ये गेल्याच्या नंतर मी ज्या पैसे काढत असताना बऱ्याच एक तारखेला मी बँकेत गेलो एक तारखेला पूर्ण जत्रा त्या ठिकाणी बँकेमध्ये होती महिलांची मी ते मा, ती टच करून विचारले एवढी रांग लागलेली काय आहे म्हणले मा मला वेटिंगमध्ये बसावं लागलं म्हणजे ते लाडक्या बहिणीचं असं मग मतं टाकणार का मावशी म्हणले भाड्यानं एवढं वाढवलं वा आहे महाग आहे म्हल्यानं मतं मागता मला कळत नाही काय म्हणले आता दिवस काय होतं म्हणले आताच लई लाडका केला आम्हाला म्हणले या भाषेत महिलांची उत्तर आहे तुम्हाला कमेंट बी येतील तशा पद्धतीनं तर ते जे दोन टक्केचं डायव्हर्शन आहे ते होणार नाही त्यांना यश येणार नाही कारण त्यांची प्रक्रिया निवडणुकीच्या तोंडांना पैसे देऊन मतं घेण्याऐवजी कायद्याच्या आधारे पैसे देऊन मत मागण्याचा तो प्रकार आहे आणि तो यशस्वी होणार नाही सध्या उभाट्याकडे अनेक उमेदवार उमेदवारी मागत आहेत त्यात अशी चर्चा आहे की लातूर पॅटर्न अथवा सोलापूर पॅटर्न राबविण्यात यावा त्या संदर्भात आपलं मत काय आहे लातूर पॅटर्न जेणे राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या सर्व लातूर पॅटर्नच्या लोकसभेच्या मतदारसंघांमध्ये आज त्या ठिकाणची सामाजिक स्थिती अतिशय भयंकर आहे याचे चटके येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांना बसण्याची शक्यता आहे ते म्हणजे हे झालेत असे म्हणजे डिस्टर्ब झालेले आहेत सगळे तर असे काय डिस्टर्ब हे होऊ नये आणि ते होणार नाहीत भविष्यात हे मला वाटतं नाही आपण परिणाम या ठिकाणी वेगळे होतात विधानसभा निवडणुकीतून माघार घेऊ या संदर्भात आपलं स्पष्ट मत माझं स्पष्ट मत आहे स्वामी समाजाने आंबेडकर विचार स्वीकारावा बाबासाहेबांचा विचार स्वीकारावा या समाजामध्ये सर्व समाज घटकाने एकत्र येऊन आम्ही तुमचे सगळे सोय्या आम्ही तुमच्यासोबत आमचं आयुष्य आहे आम्ही तुमच्या सुखदुःखात आम्ही सामील होऊ आमच्या सुखदुःखात तुम्ही व्हा ॲज अपेक्षित म्हणजे ज्याला उपेक्षित म्हणतात अस्पृश्य म्हणून जगत आहेत ते म्हणजे स्पृश्य म्हणून आहेत सवर्ण म्हणून जगतात याच्यापेक्षा सवर्ण देखील तेवढे त्या पद्धतीनं वागत नाहीत आज मराठा समाज असेल लिंगात समाज असेल तो देखील आपल्या सगळ्यांना सामावून घेऊन वागतोय परंतु स्वामी हा घटक तितका त्या ठिकाणी या घटकांना सामावून घेत नाही आणि त्यांनी ते सामावून घ्यावं बाबासाहेबांचा विचार स्वीकारावा बरोबर आहे भविष्यात आम्ही जसं ताकदीने म्हणतोय आम्ही जय भीम म्हणतोय बरोबर आहे जयश्वर म्हणतोय त्यांनी जयश्वर म्हणतील पण जय भीम म्हणणार नाही त्यांनी तर त्यांनी म्हणावं हा मी तू विचार करू आपण पोलीस खात्याशी संदर्भात नोकरी केलेली आहे उमरगा शहरातल्या गुन्हेगारी संदर्भात आपलं मत काय या उमरगा शहरामध्ये गुन्हेगारीला पैशाचा जो मोठ्या प्रमाणामध्ये आमदारांच्या माध्यमातून जो काही निधी आला त्या निधीच्या माध्यमातून जी टक्केवारीची चर्चा झाली ती टक्केवारी डिवायडेशन मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं म्हणजे श्रम न करता आलेला मोठ्या प्रमाणातला जो पैसा आहे त्या पैशाचा विल्हेवाट कसा लावायचा त्यातून गुन्हेगारी वाढली जाते वाम मार्गाला तो पैसा चाललेला आहे मुबलक पैसा घेण्याकचा येतोय मग ते बार असतील दारूधंदे असतील कारण कसं आहे पैसा असल्यामुळं दारूधंदे फुल ना बार फुल डान्स बार फुल जुगार या ठिकाणी करतात क्लब मोठ्या प्रमाणावर चालतात जुगार करोडोवर त्या ठिकाणी होते म्हणलं मग ह्या सगळ्या गोष्टी लोकप्रतिनिधी म्हणून दुर्लक्षित कसे होऊ शकतात ना आज सहाशे सातशे कोटीचे जर काम येत असतील तर त्या प्रमाणात त्यांच्या कार्यकर्ते टक्केवारी आहे त्या टक्केवारीची विल्हेवाट कुठं लावणार आपण त्यातून हे निर्माण होणारी गुन्हेगारी आहे त्याला देखील यांचं अप्रत्यक्ष अभय असण्याची शक्यता आहे आम्ही ते म्हणतो नाही आपण निवडून आल्यानंतर ह्या गुन्हेगारी संदर्भात आपली भूमिका काय राहील गुन्हेगारी आपण पहिल्याच सर्व त्याच्यात काउन्सिलिंग करू सगळ्यात महत्वाचं काउन्सिलिंग करू इमानदारीनं जगण्याचे प्रयत्न करू मूळ काम जे आहे कामाला पहिली प्रायोरिटी देऊ शिक्षणाचा व दर्जा त्या ठिकाणी त्या पद्धतीने वाढवू शैक्षणिक दर्जा सामाजिक सलोखा राखण्याचं आम्ही कामं करू कारण शैक्षणिक दर्जा जर वाढला तर बेरोजगारी देखील त्या पद्धतीने कमी होते रोजगाराचा प्रश्न त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एम आय डी सीला आम्ही ग्रीप देऊ त्या ठिकाणी लोहा्याची एम आय डी असेल उमरग्याची एम आय डी सी असेल या दोन एम आय डीला जर मजबूत ताकद आम्ही देण्याचा पहिला प्रयत्न राहील जेणेकरून श्रम तिकडे जाईल गुन्हेगारी कमी होईल बेरोजगारी कमी होईल सगळे प्रश्न रोजगारांच्या संदर्भामधले निर्माण होत आहेत ते प्रश्न मिटवण्याचे दोनच शस्त्र आहेत एम आय डी सीला आपण ताकद देणे रोजगार निर्माण करणे त्यातून ते कमी होईल राष्ट्रीय महामार्गालगत जे दोन्ही बाजूस अवैध धंदे आहेत त्या संदर्भात आपली भूमिका काय राहील अवैध धंद्याला इथल्या कुठल्याही राजकर्त्यांचं पाठबळ असल्याशिवाय ते धंदे चालत नाहीत आज या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटले जे मॅडम आले आहेत पी आय म्हणून त्यांचं काम चांगलं आहे हां भोसले मॅडम ज्या त्यांचं काम चांगलं आहे त्यांचं रेप्युटेशन चांगलं आहे बस त्यांच्या कामाला इथल्या राजकर्त्यांनी ताकद द्यावी इथली गुन्हेगारी आठवण नष्ट होईल धन्यवाद सर आपल्या येणाऱ्या राजकीय वाटचालीस आमच्या हार्दिक शुभेच्छा थँक्यू